असते, आम्ही व्हॉट्सअपवरच गुड मॉर्निंग करतो, बोलायला चान्सच मिळत नाही. ग्रामीण भागामध्ये पूर्वी असं होतं की सगळं एकत्रित कुटुंब जेवायचं, सगळे काम धंदा करून आले की सगळे थांबायचे, एकत्र जेवायचे, गप्पा व्हायच्या, संवाद व्हायचा. आता संवादच संपलेला आहे, कोणीच कोणाशी बोलायला तयार नाही, सगळं व्हॉट्सअपवरच आहे. म्हणजे आता ग्रामीण भागातली परिस्थिती अशी की पोरगा घरात आला की बाप बाहेर जातो आणि बाप घरात आला की पोरगा बाहेर जातो, एकत्र जेवत नाही, संवादच होत नाही. आणि ज्या समाजामध्ये, ज्या समूहामध्ये संवाद होत नाही तिथं माणुसकी नावाची गोष्ट जन्माला येत नाही. माणुसकीचा जन्म हा संवादातून होत असतो, म्हणून संवाद झाला पाहिजे, बोललं पाहिजे. आपण बोलतच नाही, सगळे व्हॉट्सअप, फेसबुक, जेवताना व्हॉट्सअप, फेसबुक. या इंटरनेटच्या काळामध्ये आपण माणूस पण विसरलो की काय अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते आहे. ते जुने दिवस पुन्हा यावेत अशी भावना आपल्या मनामध्ये येते. मला असं वाटतं की हे सगळं करताना.